शिंदे सेनेच्या एका मंत्र्याच्या मुलावरती गंभीर आरोप सध्या झालेले आहेत आणि हे आरोप एका महिलेनं केलेत म्हणून याला तेवढं गंभीर स्वरूप प्राप्त झालंय. आपण बोलतोय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्याबद्दल, त्यांच्या मुलाबद्दल. तर मंत्री संजय शिरसाटांच्या मुलावरती एका विवाहित महिलेनं अगदी गंभीर आरोप केलेत. siddhant shirsat असं त्यांच्या मुलाचं नाव आहे. तर या siddhant shirsat यांनी फसवणूक, मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप महिलेनं केलेला आहे. ही दृश्य Saam tv आपण सध्या पाहतो. एका ठिकाणी तुम्ही पाहताय siddhant shirsat दिसतायत, मंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र ते आहेत. तर दुसरीकडे ती महिला आहे ज्या महिलेनं हे आरोप केलेत. सिद्धांत शिरसाटांनी लग्न करून मग छळ केल्याचा महिलेनं दावा केलेला आहे आणि या प्रकरणी गुन्हे दाखल सुद्धा करण्यात आलेले आहेत. त्याची मागणी तक्रारदार महिलेनं केली आहे की गुन्हा दाखल करण्यात यावा. पीडित महिलेनं वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस सुद्धा पाठवलेली आहे. आताची सगळ्यात मोठी आपण बातमी पाहतोय, एका मंत्र्याच्या मुलावरती सध्या हिंसाचाराचे, छळाचे आरोप झालेले आहेत. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावरती, siddhant shirsat यांच्यावरती हे आरोप झालेत आणि म्हणून आता राजकीय वातावरण तापलेलं आहे. शिंदे सेनेचे अनेक आमदार, मंत्री नेहमीच वादाच्या भोवऱ्यामध्ये असतात. संजय शिरसाट हे त्यातलं देखील एक नाव आहे. अनेक महत्त्वाची पदं मागच्या वेळेस ते मंत्री राहिले, मंत्री राहिले होते, यावेळी सुद्धा त्यांना मंत्रीपद मिळालंय. मात्र आता त्यांच्या मुलावरती जेव्हा इतके गंभीर आरोप होत आहेत तेव्हा प्रश्न उपस्थित होत आहेत. तर सविस्तर माहिती पाहूयात, प्रकरण काय ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर महिलेने आरोप काय केलेत बघा. चौदा जानेवारी दोन हजार बावीस ला बौद्ध पद्धतीनं लग्न झालं. सिद्धांत यांनी जबरदस्तीनं गर्भपात करवून घेतला. पोलिसांकडे गेल्यास आत्महत्या करण्याची धमकी सुद्धा दिली. तर माझं संपूर्ण कुटुंब गुंडांकडून संपवण्याची धमकी देण्यात आली असे आरोप महिलेनं केले. संजय शिरसाटांनी राजकीय वजन वापरून हे प्रकरण दाबलं असा देखील आरोप मंत्री संजय शिरसाटांवरती महिलेनं केलाय. एकंदरीतच आपण पाहतो अतिशय मोठे गंभीर स्वरूपातले जे आहेत आरोप करण्यात आलेत. या महिलेने हे आरोप केलेत, फक्त siddhant shirsat यांच्यावरच नाही केले तर थेट त्यांनी संजय शिरसाट यांच्यावर देखील आरोप केलाय की त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. सगळं काही त्यांना माहिती होतं आणि अशा वेळी सुद्धा त्यांनी आपल्या घरातली बाब म्हणून हे सगळं थांबवण्यासाठी, दाबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. आपलं राजकीय वजन त्यासाठी त्यांनी वापरलं. इतकंच नाही तर गुंडांकरवी सुद्धा धमक्या देण्यात आल्या असे आरोप या महिलेनं केलेत.
संजय राठोडांवर ज्यावेळेला आरोप झाले होते त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्या कार्यकर्त्यांनी रान पेटवलं होतं आणि संजय राठोडांचा राजीनामा घेण्याच्या संदर्भात एक कोल्हेकुई सुरू केली होती. पण तीच सगळी माणसं आता संजय शिरसाटांच्याबद्दल मात्र मूग गिळून गप्प आहेत. संजय शिरसाटांच्यामुळे एका महिलेवर अन्याय होतोय. अमर्याद सत्तेतून अमाप संपत्ती आणि अमाप संपत्तीतून अमर्याद सत्ता आणि त्याचा दुरुपयोग करत महाराष्ट्राच्या लेकीबाळींना धमकावणे आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे याचं परमिट संजय शिरसाटांना मिळालेलं आहे का? अशा संजय शिरसाटांना फडणवीस साहेब सत्तेत कसे काय सहन करू शकतात? फडणवीस साहेबांनी तातडीने आत्ता संजय शिरसाटांचा राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा आम्हाला असं वाटेल किंबहुना महाराष्ट्राचा हा समज होईल की फडणवीसांच्याकडे सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय आहे आणि विरोधकांच्यासाठी वेगळा न्याय आहे.